नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला एक नवीन अपडेट सांगण्यासाठी आलेलो आहे आणि ते म्हणजे तलाठी भरती निवड यादी येत्या दोन तीन दिवसात जाहीर होणार आहे आणि असे आपले राज्याचे महसूल मंत्री श्री विखे पाटील साहेबांनी सांगितलं आहे. चला तर बघूयात सविस्तर. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.
माजी सैनिकांच्या तलाठी भरतीसाठी. आणि ह्या मुलांनी सर
उद्या बहुतेक उद्या किंवा परवा तो निकाल
सर ह्या मुलांनी अख्ख्या महाराष्ट्राची यादी तयार केली.
कुठे गैरप्रकार काही झालेला नाही. ऐकून घ्या ना.
ऐका ऐका, आमदार साहेब काय म्हणतात ऐका.
उद्या किंवा उद्या किंवा परवा उद्या किंवा परवा तो निकाल वेबसाईटवर येऊन जाईल.
हो
तो आम्ही काही थांबवलं नाही कोणासाठी.
Sir sir sir
number एक. तर भ्रष्टाचार झाला नाही मी म्हणल्यापेक्षा तुम्हाला मान्य आहे ते.
हो सर, मान्य आहे सर.
यादीला विलंब का लागला की सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला होता, कारण त्या पेसा एरियामध्ये मग आता मी काय केलंय, ते पेसा एरियाची नाव मागे ठेवली आणि बाकीच्या सगळे जनरल जाहीर करून टाका सगळे.
बरोबर आहे सर. येस सर. आपला जिल्हा सर सर
बरोबर. त्यामध्ये उद्या एवढ्या आठ दोन तीन दिवसात निर्णय जाहीर होतो. बहुतेक काल आमचा वेबसाईटवर गेला असेल बहुतेक निकाल.
सर एक फोटो घ्यायचा होता माझ्या सैनिकांना जे आम्हाला पत्र देताना. या बरं इकडे या, माझ्या सैनिक या. एकच मिनिट सर.